नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बोईसरमध्ये युविका टीव्हीएस शोरूमचे भव्य उद्घाटन. बोईसर, दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बोईसर येथे युविका टीव्हीएस शोरूम ऑटोमेटेड वर्कशॉप तसेच स्पेअर पार्ट काउंटरचे भव्य उद्घाटन गुरुवारी सायंकाळी पाच वाजता पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या नव्या शोरूममध्ये टी व्ही एस कंपनीच्या सर्व प्रकारच्या दुचाकी गाड्यांची विक्री केली जाणार असून अत्याधुनिक वर्कशॉप आणि स्पेअर पार्टची स्वतंत्र सुविधा ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आलेली आहे. या उद्घाटन प्रसंगी खासदार सवरा यांनी नवीन शोरूमचे मालक देवेश देशमुख यांचे अभिनंदन करून व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजप ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, देशमुख कुटुंब तसेच मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटनाच्या वेळी ग्राहकांनी टी व्ही एस दुचाकी खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे कार्यक्रमाला उत्साही वातावरण लाभले.
या शोरूमचं उद्घाटन करताना मनस्वी खूप आनंद वाटतोय. एवढं मोठं शोरूम, भव्य दिव्य शोरूम आणि गेल्या दशकापासून बघतोय आम्ही देशमुख देशमुख कुटुंबियांचं या टाटा मोटर्स असेल किंवा आता टी व्ही एस मोटर्स असेल, याच्यामध्ये ज्या प्रकारे सर्व्हिस दिलेली आहे ती सर्व्हिस ही वर्ल्ड क्लास आहे आणि वर्ल्ड क्लास सर्व्हिसमुळे आज टाटा नंतर आता टी व्ही एस, अजूनही काही कंपन्या रांगेत आहेत आणि त्यामुळे या शोरूमचं उद्घाटन करण्यात खूप आनंद वाटतोय. येणाऱ्या काळामध्ये आपल्या पालघर जिल्ह्याची जी वाटचाल आहे किंवा विकास आहे हा न भूतो न भविष्यते अशा प्रकारे होणार आहे आणि अशामध्ये अशा प्रकारची सर्व्हिस देणार शोरूम असणं हे अत्यंत सगळ्या जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांसाठी असे लाभदायी, उपयुक्त आहे आणि म्हणून या शोरूमचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे आपल्या स- मी देशमुख कुटुंबियांना, विनाताईंना शु- शुभेच्छा देतो.
युविका टीव्हीएस गाडी शोरूमाच्या डॉक्टर खासदार सवरा साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आला.
कोई भी एक भी कलर भी चल जाएगा ना,
और उद्घाटन प्रसंगी आज ग्राहक आहे, त्याला आपण विचारू की तुम्ही गाडी खरेदी करायला आले आहे उद्घाटनच्या दिवशी, त्याचं म्हणणं काय आहे जाणून घेऊ.
लेकिन ऐसा येलो येलो वाला नहीं चाहिए ना, थोड़ा कलर तो। आ, मेरा नाम मनीष पटेल है. आज टीवीएस या युविका टीवीएस का ओपनिंग है, तो उस दिन हम हमारे नए लापिनोज पिज़्ज़ा के डिलीवरी व्हीकल के लिए पांच आई क्यूब इलेक्ट्रिक व्हीकल हम यहाँ से आज ले रहे हैं यहाँ.